वेदपुराण काळात व इतिहासात सुद्धा महिलांना महत्त्वपूर्ण स्थान होते. ब्रह्मवादिनी, यज्ञकर्ता, योद्धा, शासक अशा विविध भूमिकेत त्या होत्या. जगामध्ये याचे आकर्षण होते. सद्यस्थितीत देशाच्या सर्व क्षेत्रात महिला अग्रेसर ठरत आहे. त्यामुळे नारी शक्तीने सक्षम होणे आवश्यक आहे, असे प्रतिपादन भारतीय स्त्री शक्तीच्या राष्ट्रीय संघटन मंत्री डॉक्टर मनीषा उपेंद्र कोठेकर यांनी केले. महिला समन्वयाच्या वतीने आयोजित नारी शक्ती संमेलनात उद्घाटक म्हणून त्या बोलत होत्या. मुंडे लॉन, Wardha येथे जिल्हास्तरीय नारी शक्ती संमेलन आयोजित करण्यात आले होते. या संमेलनाला जिल्ह्यातून मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या. स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर स्मिता पावडे, समाजसेविका मनीषा मेघे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होत्या. प्रमुख पाहुण्यांनी दीप प्रज्वलन करून संमेलनाचे उद्घाटन केले. प्रास्ताविक अर्चना वानखेडे यांनी केले, तर अपर्णा हरदास, प्रज्ञा देशमुख व पल्लवी वखरे यांनी पाहुण्यांचे स्वागत केले. New English Academy and Genius यांनी अन्न वाचवा या विषयावर पथनाट्य सादर केले. मासोद येथील आदिवासी मुलींनी गोंडी नृत्य सादर केले. द्वितीय सत्रामध्ये वर्ध्यातील विविध क्षेत्रातील मान्यवर महिलांचे विचार व त्यावरील प्रश्नांना उत्तरे असा चर्चात्मक कार्यक्रम झाला. यावेळी डॉक्टर जैन यांनी स्त्रियांनी आरोग्याची काळजी कशी घ्यावी, पिझ्झा, बर्गर, मॅगी तसेच फास्ट फूडचे मुलांवरील परिणाम यावर चर्चा केली. वैशाली येरावार यांनी राजकारणात स्त्रिया स्वतःहून येत नाहीत, त्या सामाजिक कार्य करू शकतात, परंतु राजकारणात येताना त्यांना पुरुषांच्या आधाराची गरज लागते. ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगर परिषद यामधील आरक्षणामुळे महिला मोठ्या प्रमाणावर राजकारणात येत आहे. जनतेचे प्रश्न सोडविण्यास त्या पुढाकार घेत आहे. या नारी शक्ती संमेलनाचे प्रज्ञा देशमुख आणि पल्लवी रायपैले यांनी सूत्रसंचालन केले, तर आभार पल्लवी वखरे यांनी केले. अश्विन शहा, Vidarbha news, Wardha.